नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी पैठणीच्या लाईव्ह शोमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे आपल्या नंदिनी पैठणी संडे योजनेच्या आज दुसरा विषय आहे, तर त्यामुळे पटापट सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, पटापट जॉईन व्हायचं आहे. आपल्या विषयीचे जे मेंबर्स आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचे आहे. ओम साईराम, पटापट जॉईन व्हा.
नमस्कार, सर्वांचं स्वागत. आज आपला संडे भिशी नंबर 2चा आपला हा पहिला लकी ड्रॉ आहे. ज्या ताईंचा नंबर निघेल त्यांना मिळणार आहे आपली 4000ची पैठणी फक्त 400 रुपयामध्ये.
सर्वांनी पटापट जॉईन व्हा आणि ओम साईराम कमेंट करायचे आहे. आपल्या विशेष मेंबर्स आहेत, पटापट जॉईन व्हायचंय.
चला पटापट सर्वांनी आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपल्या भिशीमध्ये ज्या ज्या ताईंनी आपल्या सहभाग घेतलेला आहे या आपल्या भिशीमध्ये 33 नंबर आहेत, 33 नंबर, 33 मेंबर आहेत, 33 जण या भिशीमध्ये आहेत. 33 जणांची भिशी आहे. या भिशीमध्ये ज्या ताईंचं नाव निघेल त्यांना मिळणार आहे 4000ची पैठणी फक्त 400मध्ये. पटापट सर्वांनी आपला नंबर कमेंट करायचा आहे. आपण जे ग्रुपवर नंबर दिलेले आहेत प्रत्येकाला, सोनाली जसं वाचूनच दाखवेल की कोणाचा किती नंबर आहे, त्या प्रकारे आपले नंबर आहेत.
सर्वांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी ज्या विषयीमध्ये मेंबर्स आहेत त्यांची नावं वाचती आहे. काही चुकलं असेल तर प्लीज तसं सांगा. सुचित्रा जाधव नवी मुंबई, संपदा कांबळे लांजा 3 नंबर आहे. रोहिणी आचरेकर मुंबई 4 नंबर आहे. स्वाती नवले नवी मुंबई 5 नंबर. हर्षदा पांगेकर खारघर 6 नंबर आहे. सुजाता पाटील डोंबिवली 7 नंबर आहे. पौर्णिमा गवई अमरावती 8 नंबर आहे. वर्षा राऊत मुंबई 9 नंबर आहे. सुनीता जाधव बेळगाव 10 नंबर आहे. भावना पोखरकर राहुरी. 11 नंबर आहे सुचित्रा वारंग, मुंबई. 12 नंबर आहे दुर्वा परब, मुंबई. 13 नंबर भाग्यश्री कदम, उमरखेड. 14 नंबर आहे आदिती गोसावी, अलिबाग. 15 नंबर आहे प्रगती कांबळे, सोलापूर. 16 नंबर आहे स्वप्ना बांबोटे, पुणे. 17 नंबर आहे मयुरी उतरेकर, पुणे. 18 नंबर आहे गायत्री प्रभू, डोंबिवली. 19 नंबर आहे सुनीता शिंदे, ठाणे. 20 नंबर शीतल प्रदी, सुरत. 21 नंबर आहे चेतना चौधरी, कल्याण. 22 नंबर आहे ज्योती सुरसे, नांदगाव. 23 नंबर आहे निकिता नारके, पुणे. 24 नंबर स्वाती बोंडे, चंद्रपूर. 25 नंबर आहे विशाखा गाजबरे, सुरत. 26 नंबर आहे सोनल पिंपले, विरार. 27 नंबर आहे हिताक्षी चौधरी, कल्याण. 28 नंबर आहे मनीषा तरटे, पुणे. 29 नंबर आहे यशस्वी सावंत, बदलापूर. 30 नंबर आहे गौरी डोंगरे, महाड. 31 नंबर आहे अमृता काळे, पुणे. 32 नंबर रश्मी जाधव, पुणे. 33 नंबर आहे सारिका उबे, पुणे.
आपण 33 मेंबरमध्ये ही भिशी करत आहोत. अतिशय सुंदर अशी भिशी होणार आहे. आपले 5 रविवार ही भिशी चालणार आहे. त्यात 4 रविवार आपले लकी ड्रॉ होतील आणि 5व्या रविवारी सर्वांना जी सोनालीने नेसलेली आहे त्यामध्ये आपल्याला पाहिजे तो कलर 10-12 कलर आहेत, पाहिजे तो कलरची ती पैठणी मिळेल. समजा आज ज्या ताईंचा नंबर येईल त्यांनी परत आपल्याला पैसे भरायचे नाही, आपली चॉईस लगेच कळवायची. आपण ग्रुपवर सर्व कलर टाकलेलेच आहेत आणि ज्या ताईंचा नंबर येईल त्यांनी लगेच आपला ॲड्रेस पाठवायचा आहे. त्यांना आपली ही 4000ची पैठणी फक्त मिळणार आहे 400मध्ये. त्यामुळे त्यांनी लगेच आपली चॉईस कळवायची आहे, त्यांना घरपोच आपली पैठणी मिळून जाईल. आणि आपण आता लकी ड्रॉ कशा प्रकारे होईल ते सांगूया. आता आपण 1 ते 33 नंबर हे बाउलमध्ये टाकणार आहोत. टोकन आहेत, हे बघा टोकन आहेत, अशा प्रकारचे टोकन आहेत. या टोकनमध्ये आपण सर्व एक एक करून या बाउलमध्ये टाकणार आहोत आणि जे टोकन बाउलच्या बाहेर येईल एक लकी ड्रॉमध्ये त्यांना आज आपण देणार आहोत 4000ची पैठणी फक्त 400मध्ये. त्यामुळे पटापट सर्वांनी आपला लाईव्ह हा शेअर करा, आपला नंबर कमेंट करा. आपण ज्या ज्या ताई आपल्या या भिशीमध्ये आहे 1 ते 33 मेंबर आहेत, बाउलमध्ये काही नाही, आपण चेक करूया.
बघा बाउलमध्ये थर्माकॉलचे
फक्त बॉल्स आहेत, कुठलाही नंबर नाही. 1 ते 33 नंबर या बाउलमध्ये जाणार आणि आपण एक टोकन बाहेर काढणार. ते टोकन बाहेर निघेल ते आपल्याला लकी नंबर राहील आणि त्यांना मिळणार आहोत आपण 4000ची पैठणी आज फक्त 400मध्ये. चला पटकन आपण एक एक करून त्यामध्ये
आपण आता आपले टोकन जे आहेत 1 ते 33 नंबर ते आपण एक एक करून या बाउलमध्ये टाकणार आहोत. ज्या मैत्रिणींचे म्हणजे बिशीमध्ये जे आहे त्यांनी आपले नंबर्स लक्षात ठेवायचे आहे, कारण की
आणि कमेंट करायची आहे, कारण की आपण ग्रुपवर प्रत्येकाचा नंबर दिलेला आहे, तोच आपल्या 4 लकी ड्रॉमध्ये राहणार आहे आणि पाचव्या लकी ड्रॉला पाचव्या नंबर आपला भरला की सर्वांना पैठणी मिळेल. 4 लकी ड्रॉला प्रत्येकाचा अनुक्रमांक नंबर ठरलेला आहे. आता आपण एक एक करून याच्यामध्ये टाकूया.
1 नंबर, 2 नंबर, आपला बिशीतला क्रमांक, आपल्या नावापुढे जो नंबर आहे तो पटापट कमेंट करायचा आहे. 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर. आता 6 नंबरच्या खाली अंडरलाईन आहे का, कारण की आपल्या 9 नंबरच्या आणि 6 नंबर उलटा केला तरी ते थोडाफार कन्फ्युजन नको, म्हणून आपण 6 नंबर आणि 9 नंबरच्या खाली अंडरलाईन केलेली आहे.
सेम असतं.
दिसतीये सगळ्यांना टोकन मध्ये? 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर. बघा 9 नंबरच्या खाली सुद्धा लाईन आहे. 6 आणि 9च्या खाली अंडरलाईन केलेली आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन व्हायचं नाहीये. 10 नंबर, 11 number, 12 number, 13 number, 14 number, 15 number, 16 number, 17 number, 18 number, 19 number, 20 number, 21 number, 22 number, 23 number, 24 number, 25 number, 26 number, 27 number, 28 number, 29 number, 30 number, 31 number, 32 number, 33 number. तर आपले हे सगळे टोकन्स आपल्या बाउलमध्ये गेलेले आहेत. कोणाला काही शंका, काही प्रश्न असतील तर विचारू शकता आपल्या कमेंट बॉक्समधून. आपण हे छानपैकी टोकन सगळे मिक्स करून घेणार आहोत. कोणाला काही डाऊट्स क्लिअर करायचे असतील तर कमेंट करा.
प्रत्येकाने आपला नंबर कमेंट करायचा आहे. ज्या 33 मेंबर आहेत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांनी प्रत्येकाने आपला नंबर कमेंट करायचा आहे. चला पटापट कमेंट करा. ज्या 33 नंबर आहेत आपला नंबर कमेंट करायचा आहे. ज्या ताईंचा पण बाउलमधून नंबर बाहेर येईल त्या आजच्या लकी विनर राहतील, त्यांना मिळणार आहे 4000ची पैठणी फक्त 400मध्ये. त्यांनी लगेच आपला ॲड्रेस आपल्याला व्हॉट्सॲप करायचा आहे, त्यांना घरपोच पैठणी मिळून जाईल. चला पटापट कमेंट करायचा आहे. आपला जो अनुक्रमांक नंबर आहे तो आपण तुम्हाला दिलेला आहे व्हॉट्सॲप ग्रुपवर. एक नंबर अजून ॲड झालेला आहे आपल्या भिशीमध्ये, आपण तो पण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आत्ता जस्ट पेमेंट आलेला आहे.
पटापट कमेंट करायची आहे. कोणाला डाऊट्स असतील तर प्लीज पटापट कमेंट करायचं, कारण की आपला आजचा पहिला लकी ड्रॉ होणार आहे. बघा छानपैकी आपण मिक्स करणार आहोत. पटापट व्हिडिओ शेअर करायचा आहे जेणेकरून आपला लकी ड्रॉ, आपली भिशी कशी असते हे इतर मैत्रिणींना कळण्यासाठी आणि छानपैकी त्यांनाही याच्यात सहभाग घेता आला पाहिजे, त्यासाठी पटापट कमेंट करायचे.
आत्ता एक ताईंचं पेमेंट आलेलं आहे, आपण त्यांचा नंबर 34 नंबर घेऊ.
काय ना
त्यांचं नाव एक मिनटं आपण सांगूया, एकच मिनिटात आपलं त्यांचं नाव घेऊया.
चला पटापट सर्वांनी आपला नंबर कमेंट करायचा आहे. ठीक आहे, आपण त्यांचं नाव थोडं त्यांचं कमेंट करता आहेत. आपण 2च मिनटं थांबून लगेच ॲड पण केलं आहे बघा.
आपल्या ग्रुपला त्यांना ॲड करणारच आहोत लगेच.
आपण त्यांचं नाव नंबर ॲड केलेला आहे. रुपालीताई आहेत त्या.
रुपालीताई, स्वागत आहे आपल्या भिशीच्या लकी ड्रॉमध्ये. पटापट कमेंट करायची आहे, करायचा आहे लकी ड्रॉ, काढायचं आहे टोकन, पटापट कमेंट करा.
चला कमेंट करा, लकी ड्रॉ करायचा का? आत्ता आपल्या या भिशीमध्ये 34 नंबर झालेले आहेत. आत्ता रुपालीताई म्हणून ॲड झालेले आहेत. रुपालीताई आत्ता ॲड केलेले आहे. रुपालीताई आपल्या गावाचं नाव पण कळवायचं आहे.
आपली भिशीची योजना तुम्हाला कशी वाटती आहे, आपण आता जे लाईव्ह भिशी घेतो त्याबद्दल तुमचं मत काय आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला.
ह्या बदलापूरवरनं आहेत, नवी मुंबई CBD. चला खूप खूप स्वागत आहे आपलं रुपालीताई.
करायचा लकी ड्रॉ, टोकन काढायचं आहे का, पटापट कमेंट करायची आहे.
चला पटापटा कमेंट करा.
बघूयात आजची 4000ची पैठणी कोणाला मिळणार आहे. 400 मध्ये 4000ची पैठणी 400 मध्ये कोणाला मिळणार आहे, कोणत्या ताईंना लकी मिळणार आहे, पटापट कमेंट करा. लकी ड्रॉ करायचा आहे.
स्वातीताई म्हणताय, या शीतलताई म्हणताय हो. चला पटापट कमेंट करा, आपल्याला लकी ड्रॉ करायचा का? लकी ड्रॉ करायचा का? एकच मिनिट थांबा, अजून एक मेसेज आलेला आहे. आजच फक्त आत्ता आपण हे फायनल होत आहे म्हणून नाव घेतो आहोत. आत्ताचे नाव हे या पुढच्या रविवारी घेतले जाणार आणि हे फायनल नावं राहतील. अजून लकी ड्रॉ बाकी आहे म्हणून आपण नाव घेत आहोत. हे फायनल नंबर राहतील आपले. आजचा जो लकी ड्रॉ होईल, आत्ता 34 मेंबर झालेले आहेत. अजून पण कोणाला जस्ट सहभाग घ्यायचा असेल तर लगेच 400 रुपये पाठवा आणि आपल्या भिशीमध्ये सहभाग घ्या. आज नंतर परत नवीन भिशीमध्ये सहभाग घेता येईल, सर्वात महत्त्वाचं आहे. चला गायत्रीताई म्हणताय होय. चला आपण आता लकी ड्रॉ करतोय. लकी ड्रॉ करतो आहे.
चला मी डोळे बंद करते आणि टोकन काढते.
एक जे टोकन निघाल ते लकी नंबर राहणार आहे.
31, 31, 31 नंबर.
31.
31 नंबर कोणाचा आहे बघा पटकशी. अमृता काळे, पुणे.
पटापट कमेंट करायची आहे.
अमृताताई खूप खूप अभिनंदन.
31.
आपण जर ऑनलाईन असाल तर लगेच आपलं नाव कमेंट करा. अमृता काळे, पुणे, त्यांना मिळालेले आहे 4000ची पैठणी फक्त 400मध्ये. 31 नंबर, 31 नंबर, 31 नंबरमध्ये आपल्याला मिळणार आहे.
बघा आजची साडी आपली जाणार आहे पुण्याला जातीये.
31 नंबर आहे. नाव वाच ना ते.
अमृता काळे पुण्यावरनं आहेत त्या.
अमृताताई काळे,
अमृता काळे ऑनलाईन असतील ताई तुम्ही तर पटकनी कमेंट करायची आहे.
आपण त्यांना आता कॉल करणारच आहोत. अमृताताई जर ऑनलाईन असतील तर खूप खूप अभिनंदन, किंवा आपण त्यांना कॉल करून सांगणार आहोत की आपला नंबर आलेला आहे. अमृताताई काळे,
ते ऑनलाईन असेल तर प्लीज कमेंट करा.
खूप खूप अभिनंदन ताई. अमृताताई, हा अमृताताई ऑनलाईन आहेत. प्लीज आता आपण त्यांना कॉल करणार आहोत, त्यांनी कॉल रिसीव्ह करायचा आहे. खूप खूप अभिनंदन ताई.
बघा आज 4000ची पैठणी 400 मध्ये मिळतीये. पुढच्या संडेला पण आपण असंच लकी ड्रॉ करणार आहोत. आपल्याला सर्वांनी कळवायचं की तुम्हाला ही योजना कशी वाटली आहे आणि तुम्हाला लाईव्ह कसा वाटतो, त्यासाठी सर्वांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट नक्कीच करायची आहे. अमृताताईंचं खूप खूप अभिनंदन.
हॅलो.
हॅलो,
हा, हॅलो, बोला.
नमस्कार ताई. अमृताताई, सगळ्यात पहिले अभिनंदन.
नमस्कार, नमस्कार. Thank you, thank you.
कसं वाटलं तुम्हाला आज आपल्याला ही 4000ची पैठणी 400 मध्ये?
खूपच खूपच छान वाटतंय, खूपच छान वाटतंय. आधी पण मी बीसीमध्ये घेतली आहे पैठणी, जी आपली मोठी बीसी असते त्याच्यामध्ये पण.
ओके, अच्छा, प्युअर हँडलूम पैठणीमध्ये तुम्ही अच्छा अच्छा.
आणि पहिल्यांदा, हो, हँडलूम पैठणी घेतली आहे मी.
आणि त्यामध्ये तुम्हाला लकी ड्रॉ लागलेला होता की तुम्ही पूर्ण
नाही नाही, ती मी पूर्ण पेमेंट करून घेतलेली, पण आज लकी ड्रॉ लागला, खूपच छान वाटतंय.
बघा तो विश्वास तुमचा आज सार्थकी झाला.
हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
खूप खूप अच्छा, खूप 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 अभिनंदन ताई.
Thank you, thank you.
का तुम्ही तुमचा असा विश्वास असल्यामुळे तुम्ही आज दुसरी इन्व्हेस्टमेंट करू शकलात आणि आपल्या कलेक्शन्सही तुम्ही परचेस केलेलंच असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कसं वाटतं आपली सर्व्हिस आपला?
नक्कीच नक्कीच, हो हो हो. नेहमीच नेहमीच करते मी.
ओके,
दादांकडून नेहमीच वेगळ्या वेगळ्या कलेक्शनच्या साड्या घेते, मला खूप आवडतात. आणि म्हणजे मी माझ्यासाठी नाही तर माझ्या आईंसाठी, मावशींसाठी, सर्वांसाठी घेते.
खूप खूप धन्यवाद ताई तुमचं.
त्यामुळे माझा दादांवर खूप विश्वास आहे, म्हणजे माझं भरोशाचं ठिकाण आहे.
खूप हेच आमच्यासाठी खूप मोठं आहे ताई की तुम्ही एवढा विश्वास ठेवून एवढी इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्याला आम्ही खरंच पात्र ठरतो, त्याच्यामुळे तुम्ही आमच्यावर एवढा विश्वास ठेवून खूप खूप धन्यवाद ताई.
हो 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 हो. आणि मी हो, नक्कीच. नक्कीच नक्कीच. Thank you, thank you so much. आज मला खरंच खूप आनंद झालाय. मी प्रवासात आहे पण <laughs> मी आता माझा आनंद व्यक्त नाही करू शकत आहे कोणाकडे, पण मी खूप खुश आहे.
अच्छा, काही हरकत नाही. ज्या दिवशी तुम्हाला ती साडी येईल त्याची तुम्ही एक छोटीशी व्हिडिओ काढून तुम्ही आम्हाला नक्कीच पाठवू शकता.
नक्की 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 पाठवेल.
खूप खूप धन्यवाद आहे ताई आणि happy journey.
हो हो. Thank you, thank you ताई.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
हो, नमस्ते. बघा, आज ताईंच्या बोलण्यावरनं तर आपल्याला जाणवलंच की त्यांचा आनंद अनावर होता आणि खूपच म्हणजे ही योजना आपण नेहमी काढतोय, हे तुमचा विश्वास, तुमचं प्रेम आहे, त्यामुळेच नंदिनी पैठणी नवीन नवीन योजना, नवीन नवीन कलेक्शन्स नेहमीच घेऊन येत असते. असंच आपण पुन्हा लवकरच लाईव्ह येणार आहोत नवीन कलेक्शनसह. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.
पुढील रविवारी आपला दुसरा लकी ड्रॉ राहील. त्या दिवशी आपण आपल्या अशाच प्रकारचा लकी ड्रॉ करणार आहोत. ज्या ताईंचा नंबर निघेल त्यांना मिळणार आहे पुढच्या नंबरला 4000ची पैठणी फक्त 800 रुपयामध्ये, कारण की दुसरा नंबर राहणार आहे. आणि त्यासाठी सर्वांना पुढील लकी ड्रॉसाठी खूप खूप शुभेच्छा.
जयश्री ताई, तुमचे काही क्वेश्चन्स असतील, तुम्हाला जर कधी सहभाग घ्यायचा आहे तर तुम्ही प्लीज आपले 9403443244 यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे उद्या 11 नंतर आणि मेसेज पण करायचा आहे, तर ते तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन सांगतील. नक्की नवीन विषय पण पुढे आपण चालू करणारच आहोत. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचं मनापासून आभार. ज्यांनी ज्यांनी आपल्या या भिशीमध्ये सहभाग घेतला, विश्वास ठेवला, त्या गोष्टी सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. ओम साईराम.